Satara जिल्ह्यातील उंब्रज येथील Global English Medium School and Junior College येथे कृतीयुक्त शिक्षण उपक्रमाअंतर्गत शालेय बालबाजार आयोजित करण्यात आला होता. संस्थेच्या संचालिका अंजली महेशकुमार जाधव यांच्या हस्ते शालेय बालबाजाराचं उद्घाटन करण्यात आलं. शाळेच्या प्रांगणात आयोजित या बाजारात विद्यार्थ्यांनी एकीकडे भाजीपाला, फळे, सौंदर्य प्रसाधने तर दुसरीकडे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करून विक्रीला आणले होते. यामुळे या उपक्रमास आठवडी बाजाराचं स्वरूप आलं होतं. यावेळी ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन महेशकुमार जाधव आणि इतर संचालक, शिक्षक, पालक यांनी या बालबाजारात खरेदी करून मुलांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मुलांना जीवनामध्ये व्यवहार आणि देवाणघेवाण करता यावी हा यामागचा उद्देश असून या उपक्रमामुळे मुलांची बौद्धिक क्षमता सुधारण्यास मदत व्हावी यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न असल्याच्या भावना संस्थेच्या संचालिका अंजली महेशकुमार जाधव यांनी व्यक्त केल्या आहेत.